करचुंडी येथे हजरत मकत्तुम भावदीन यात्रा उत्सवानिमित्त भव्य पारंपरिक पद्धतीने कुस्त्यांची दंगल संपन्न झाली. सदर दंगल आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी दुपारी चार वाजता संपन्न झाली. यावेळी बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी पहिलवानांना शुभेच्छा दिल्या. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी बीड तालुक्यातील करचुंडी या गावामध्ये हजरत मक्तुम भावदीन यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. आज मोठ्या उत्साहात या गावातील सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा उत्सवात सामील होतात. याच यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आज पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात येत होती. या दरम्यान या कुस्त्यांच्या दंगलीचा शुभारंभ बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला व पहिल्या कुस्तीचा शुभारंभ देऊन पुढील कार्यासाठी त्यांनी पहिलवानांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी परिसरातील नागरिकांची, गावातील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम तसेच वैजनाथ शिंदे यांच्यासह गावातील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, नागरिक, भाविक भक्त यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.